तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. गुजरातला प्रकल्प गेल्याने 5 लाख रोजगार बुडाले, राहुल गांधी यांचा आरोप. केंद्र सरकारवर हल्लाबोल. नंदुरबार नांदेडमधील जाहीर सभेत रोजगाराचे आश्वासन. जातीनिहाय जनगणना करून 50% आरक्षण मर्यादा उठवण्याचा पुनरुच्चार. शरद पवार यांच्यासोबत जाण्याची वेळ येणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली ग्वाही. तब्बल 158 पक्ष रिंगणात, सर्वाधिक उमेदवार बहुजन समाज पार्टीचे, वंचित क्रमांक 2 वर तर भाजप तिसऱ्या क्रमांकावर. सलग चौथ्या दिवशीही राजकीय नेत्यांच्या बॅगांची निवडणूक आयोगाकडून तपासणी. टीव्हीवर दिसण्यासाठी आता अनेक जण बॅगा तपासून घेत आहेत, उद्धव ठाकरे यांचा टोला. विधानसभा निवडणुकीमुळे शाळांना 3 दिवस सुट्टी, सोमवार ते बुधवार दरम्यान राहणार बंद, मुख्याध्यापकांनी निर्णय घेण्याच्या सूचना. बलशाली उद्योगपतींच्या यादीत मुकेश अंबानी, फॉर्च्यूनकडून टॉप 100 बिझनेसमॅनची यादी जाहीर, एलॉन मस्क अव्वल स्थानावर. प्रत्येक मराठी कुटुंबाच्या खिशातून वर्षाला 90 हजारांची लूट, काँग्रेसचा आरोप. व्हॉट्सअपवर बंदीची मागणी करणारी जनहित याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. संविधानाच्या चिंधड्या तर काँग्रेसने उडवल्या, नितीन गडकरी यांचं वक्तव्य. शेतकरी आता अन्नदाताबरोबर इंधनदाता झाला, भाजपवाले खतरनाक आहेत अशी भीती काँग्रेसने घातली. बाबा सिद्दीकींच्या हत्येचा कट रचणाऱ्या शुभम लोणकरच्या निशाण्यावर पुण्यातील बडा नेता, पोलीस तपासात धक्कादायक माहिती. जनतेच्या स्वप्नपूर्तीसाठी महायुतीला सत्तेत बसवा, शिवाजी पार्कवरील आपल्या अखेरच्या प्रचंड प्रचारसभेत पंतप्रधान मोदी यांचे आवाहन. मुंबईवर आता दहशतवादी हल्ल्याचे सावट नाही, कारण केंद्रात मोदी सत्तेवर आहेत. सर्वच पक्षांची मदार उत्तर भारतीय मतदारांवर, काँग्रेस भाजपाकडून UP व बिहारच्या लोकांना सर्वाधिक तिकिटे. उच्च शिक्षणासाठी OBC परदेशी शिष्यवृत्तीची संख्या अन फी मर्यादेत वाढ, असेल तेवढी फी देण्याच्या राज्य सरकारच्या भूमिकेने विद्यार्थ्यांना फायदा, शिक्षण व परीक्षा शुल्काचा आता 100% लाभ. हिंदू वारसा हक्क कायद्यापूर्वी वडिलांचे निधन झाले असल्यास मुलींचा मालमत्तेवर हक्क नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. 10वी 12वीच्या अभ्यासक्रमात 15% कपात, CBSE परीक्षा पद्धतीतही बदल झाला. CBSE बोर्डाने 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा दिला आहे. या वर्गांचा अभ्यासक्रम 15% कमी करण्यात आला आहे. याशिवाय परीक्षा पद्धतीतही बदल करण्यात आलेले आहेत. त्यानुसार 40% गुण अंतर्गत मूल्यांकनासाठी आणि उर्वरित 60% गुण अंतरिम परीक्षेसाठी दिले जातील. मुख्यमंत्रीपदासाठी एखादा नवा चेहराही शक्य, विनोद तावडेंच्या वक्तव्याने खळबळ. महायुतीला 165 जागा मिळण्याचा दावा.
कार्यकर्ते लागले कामाला, मतदानासाठी बस निघाल्या गावाला. मुंबईतल्या मतदारांना घेऊन 19 नोव्हेंबरला 125 बस जाणार कोल्हापूर जिल्ह्यात. भारत बनतंय मधुमेहाची राजधानी. जगभरातील मधुमेहींपैकी 1/4 रुग्ण भारतात. मणिपूरमध्ये पुन्हा अफस्पा लागू. वाढत्या हिंसाचारानंतर केंद्र सरकारचा निर्णय, 6 जिल्ह्यांमध्ये राहणार प्रभावी. ओबीसींची एक गट्टा मते मिळणे कठीणच, महायुतीबाबत अजित पवार यांचे मत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.